राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही घड्याळ आहे त्यातले काही जे काही उमेदवार त्यांना भाजपच्या म्हणजे भाजपच्या चिन्हावरती लढायला सांगणार आहे, अशा काही सूचना पक्षश्रेष्ठींनी दिल्यात का?
काल देखील आमचे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की सन्मानपूर्वक जागा या तिन्ही महायुतीतल्या पक्षांना मिळतील. तो तो पक्ष त्यांच्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढेल. राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार हे घड्याळ चिन्ह घेऊनच लोकसभेची निवडणूक लढतील. माझं स्वतःचं वैयक्तिक स्पष्ट मत आहे की महायुतीचे उमेदवार विक्रमी मताधिक्याने तिन्ही लोकसभा मतदारसंघ, मग ठाणे असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, इथनं विजयी झाले पाहिजेत. पण सातत्याने शिवसेनेचे शिवराळ वाचारवीर विजय शिवतरे हे आमच्या स्वाभिमानावर, आमच्या शक्तिस्थळांवर आघात करणार असतील तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता कल्याणमध्ये वेगळं निर्णय आणि वेगळं चित्र देखील मग दिसू शकतं. त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपल्या नेत्यांना आवरा.